सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज रात्री आणि उद्या महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. उद्या आहे चोवीस जुलै गुरुवार, तर आज रात्री देखील आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळेल. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या परिसरात भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आज रात्री आणि उद्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर सुरुवातीला पाहूयात रात्रीचा अंदाज. आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात आज रात्री छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विशेष करून विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला आज रात्री मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, रात्री होणाऱ्या पावसात आपल्याला वारा देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात मात्र आज, उद्या आणि परवा तीन दिवस मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा पाऊस होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता यातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज रात्रीला हलका ते मध्यम पाऊस तर उद्या मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता पाहूयात उद्याचा म्हणजेच चोवीस जुलैचा अंदाज. आपण या ठिकाणी पाहू शकता चोवीस तारखेला सर्वाधिक पाऊस आपल्याला विदर्भात पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा पाऊस होईल. त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात उद्या जोरदार पाऊस होईल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या परिसरात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. संपूर्ण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात उद्या मध्यम ते जोरदार पाऊस होईल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. एकंदरीतच पाहायचं झालं तर आज रात्री आणि उद्या म्हणजेच चोवीस जुलै रोजी राज्यात बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस जुलै राज्यात सर्वत्र आपल्याला जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.